लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
ऊस उत्पादक शेतकरी व कामगार यांना अग्रस्थानी ठेवून त्यांना न्याय देण्याच्या कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या शिकवणीनुसार कार्यक्षेत्रातील व कार्यक्षेत्राबाहेरील असा भेदभाव न करता 2023-24ला गळीतास आलेल्या ऊसाला अंतिम पेमेंट रुपये 125 प्रति मेगाटन प्रमाणे देण्याचा दिलेला शब्द पूर्ण करून सोमवार दिनांक 14 रोजी दिवाळीपूर्वीच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पेमेंट जमा करण्यात येणार आहे. जो न्याय ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना दिला तोच न्याय कर्मचाऱ्यांना देताना 20% बोनस देण्याचे आमदार आशुतोष काळे यांनी जाहीर करून ऊस उत्पादक शेतकरी व कर्मचारी यांची दिवाळी गोड केली असून साखर कामगारांच्या वेतनवाढी संदर्भात त्रिपक्षीय समितीचा जो निर्णय येईल त्याची तात्काळ अंमलबजावणी करू अशी ग्वाही दिली आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 2024-25 या वर्षाच्या 70व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कारखान्याचे मार्गदर्शक व ज्येष्ठ संचालक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ शकुंतला चव्हाण यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे बोलत होते. या प्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे संचालक मंडळ तसेच सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व सर्व पदाधिकारी तसेच जिल्हा परिषद, पंचायत समितीचे माजी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण चंद्रे यांनी केले तर संचालक सचिन चांदगुडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
कारखान्याची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, त्याच दिवशी मी आपल्या सर्वांना सांगितलं होतं का दसरा 12 तारखेला शनिवारी येतो, त्यामुळं दसऱ्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी रविवारी, परंतु 14 तारखेला आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये 125 रुपये प्रति मेट्रिक टन हे वर्ग करण्यात येणार आहे. आपण कार्यक्षेत्रामध्ये असेल, कार्यक्षेत्राच्या बाहेर असेल, असं कुठलाही भेद त्या ठिकाणी केला नाही. त्याच्यामुळे आपल्याही सर्व ऊस उत्पादक असतील कार्यक्षेत्रातील यांनाही चांगला दर त्या ठिकाणी मिळतोय आणि निश्चितपणाने बाहेरही आपलं नाव आपण कुठलाही भेदाभेद करत नाही, म्हणून जास्तीत जास्त ऊस उत्पादक आपल्याला ऊस देण्यासाठी इच्छुक असतात.
अशा पद्धतीने ऊस उत्पादकांचाही आपण दिवाळी गोड करणार आहे. तर ऊस उत्पादकांना 125 रुपये प्रति मेट्रिक टन त्या ठिकाणी मिळणार आहे. कामगारांचा आता दिवाळीचा बोनसचा विषय आहे, तर त्यांची मागणी यायच्या आत मीच आता सांगून टाकतो, तर 20% बोनस आपल्याला दिवाळीला मिळणार आहे. त्यामुळे आता दोघांची दिवाळी गोड झालेली आहे, तर माझी दिवाळी गोड करा. आपण आपला 70वा गाळप हंगाम घेतो. या 70 वर्षाचा आपण विचार केला, कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी आपल्याला जी काही शिकवण घालून दिली त्याच्यावर आपण सर्वजण आदर्श मानून त्याच्यावर काम करत असतो. अनेक आपल्या पिढ्या असतील, त्या सर्वांनी त्याच्यावर काम केलं आणि आपल्या कारखान्याला योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला. आपला कारखाना आता 800 टनावरून आता 6000 टनावर आलेला आहे. आपल्याकडनं योग्य नियोजन त्या ठिकाणी केलं जातं आणि म्हणून आपण जास्तीत जास्त भाव कृषी उत्पादकांना देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच कर्मचाऱ्यांची पण कुठेही देणेदारी राहणार नाही याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, ती वेळेवर देत असतो. बोनसच्याही बाबतीमध्ये थोडंफार कधी कमी जास्त निश्चितपणे आपले कर्मचारी असतील ते समाधानी कसे राहतील याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आता मार्च 2024ला राज्य सरकारने जो काही करार केलेला आहे तो संपलेला आहे तो करार. तर जे काही राज्य शासनाची कमिटी असेल त्याच्या माध्यमातून जो काही करार पुढच्या काळामध्ये होईल, जे काही त्याच्यामध्ये ठरेल त्याची अंमलबजावणी लगेच केली जाईल, अशा प्रकारचा शब्द कर्मचाऱ्यांना देतो.